1972चे किस्से आपण सगळ्याकडून ऐकतच आलो असेल, आजी आजोबाकडून, रिलेटिव्ह कडून, नातेवाईकडून. मी 1972च्या जन्मात जन्मलो, मी 1972ला मी इथे गेलो, या गावाला गेलो, त्या गावाला गेलो. तर त्याच वेळी कृष्णा आणि कोयना या भागातून 155 TMC पाणी कर्नाटकमध्ये वाहून जात होतं. तर तुम्हाला माहित आहे का, ताकारी असतील, ताकारी सिंचन योजना असेल, टेंभू सिंचन योजना असेल, Maishal सिंचन योजना असेल, या योजना सुरू कोणी केल्या, या योजना सुरू करण्यासाठी योगदान कोणी दिलं, तर या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तुम्ही पाहताय संभाजी अर्जुन तुराई युट्यूब चॅनल. तर हा व्हिडिओ संपूर्ण महत्वपूर्ण होणार आहे आणि आज माननीय gopichandpadalkar यांनी महत्वाची गोष्ट Maishal योजनेबद्दल सांगितले, ते व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. तर सुरुवातीला पाहूया या Maishal सिंचन योजनेचा उगम कसा झाला. तर सुरुवातीला vasantdadapatil यांचे निकटवर्तीय कवठेमहांकाळचे माजी आमदार विठ्ठलदादा पाटील यांनी सांगोला असेल, नंतर जत असेल, कवठेमहांकाळ असेल, या भागातील गावे दुष्काळ पडला होता आणि तिथे ते होरपळून निघत होते. त्यांनी सांगितले की जे कृष्णा आणि कोयना नदीतून पाणी वाहून जाते ते पाणी या दुष्काळी भागांना द्या. ते वेळोवेळी मागणी करत होते. त्यावेळेस ज्यावेळेस वसंतदादा कवठेमहांकाळ जत सारख्या या भागामध्ये सभा घेण्यासाठी येत होते त्यावेळेस ते एका हाताला काळी फीत हाताला बांधून जात होते. तर कारण काय, याचा हेतू एकच होता की दुष्काळी भागाला पाणी मिळावं. तर त्याने वेळोवेळी आंदोलन सुद्धा त्या काळात केले. तर त्यावेळेस ती योजना सुरू करण्यासाठी प्रयत्न केले आणि Maishal सिंचन योजना म्हणजे तेथे Maishal योजनेला त्यावेळेस अखेरीस त्यांच्या आंदोलनाला यश आलं आणि त्या Maishal योजनेला एक 28 कोटी महाराष्ट्र शासनाकडून निधी मंजूर झाला आणि तेथून Maishal योजनेची सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर त्याला 6 टप्प्यात वर्गीकरण आले. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असे वर्गीकरण करण्यात वेळोवेळी करण्यात आले. या काळात जी Maishal सिंचन योजना आहे या काळात तसं पाहायला गेलं तर माजी आमदार उमाजीराव सनवडेकरांनी सुद्धा वेळोवेळी महाराष्ट्र सरकारकडे मागणी केली की Maishalyojana संपूर्ण कंप्लीट करा. नंतर दुसरं पाहायला गेलं तर माननीय माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या काळात सुद्धा जतच्या बांधापर्यंत पाणी म्हणजे जो जतचा पूर्व भाग आहे पाहायला गेलं तर कुंभारी असेल, नंतर बाज असेल, कंटी असेल, डफळापूर असेल, या भागात प्रकाश शेंडगे ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस या भागात येथपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम प्रकाश अण्णा शेंडगे यांनी केलं. नंतर दुसरं पाहायला गेलं तर त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचे आमदार माजी आमदार vilasrav jagtap यांच्या काळामध्ये सुद्धा थोडीफार काम झाले. येळवी भागात सुद्धा पाणी फिरलं जात तालुक्यातल्या. नंतर बनाळ असेल, शेगाव असेल, नंतर खलाटी पंप हाऊसाचं बिरनाळ या भागामध्ये सुद्धा पाणी चांगल्या प्रकारे फिरलं. तर दुसरं पाहायला गेलं तर vikramsawnt नंतर काँग्रेसचे आमदार झाले. तर जे सिंचनाचं काम होतं त्यावेळी Maishal सिंचनाचे काम जे पुढे सरकारी भारतीय जनता पार्टीचं होतं आणि ते विक्रमदादा सावंत यांचे सुद्धा एक 2-2.5 वर्ष कोरोनाच्या काळामध्ये गेले, त्यामुळे सुद्धा एक जो गती पाहिजे होती Maishal योजनेला ती गती लागलेली नाही. त्यामुळं जे पाटबंधारे खात्याने एक टार्गेट दिलं होतं की 2023च्या एंडिंग पर्यंत संपूर्ण तालुक्यापर्यंत, तालुक्याच्या शेवटच्या गावापर्यंत पाणी पोहोचवू, पण ते कंप्लीट झालेलं नाही. तर दुसरं पाहायला गेलं तर नंतर एक 64 गावाला पाणी वेगळं एक जी 64 गावं Maishal योजनेमध्ये मंजूर नव्हती त्या गावाला एक वेगळं पाणी मिळावं म्हणून एक विस्तारित Maishal योजना ही योजना काढण्यात आली आणि त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री eknathshind यांनी या ह्याला एक 2000 कोटी मंजूर करून मान्यता सुरू दिली. या पाण्यासाठी गोपीचंदपडळकर असतील, vikramsawnt असतील यांनी सुद्धा प्रयत्न केले. तर याचं त्याचे काम पाणी आज गोपीचंदपडळकर यांनी केली. नंतर आज अधिकाऱ्याची बैठक सुद्धा त्यांनी gopichandpadalkar यांनी घेतली. नंतर ज्या लोकांना ज्याच्या शेतातून Maishal योजना गेली या त्या लोकांचा प्रॉब्लेम होता की त्या शेताचे अजून सुद्धा पैसे मिळाले नाहीत, त्यांचं निरसन करण्यासाठी अजून ज्या तलावात पाणी पाहिजे त्या ठिकाणी पाईपलाईन गेली नाही, ज्या ठिकाणावर पाणी गेले त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी जाऊ शकत नाही, अशा लोकांच्या ज्या जागोजागी त्यांनी बैठका सुद्धा लावलेल्या आहेत. आज प्रत्यक्ष त्यांनी पाहणी सुद्धा केलेली आहे. आरग बेडग जिथून सुरुवात झाली तिथून त्या गावी जाऊन सुद्धा ते उद्या पाहणी सुद्धा करणार आहेत आणि शेवटच्या म्हणजे Maishal योजनेचा शेवट सुद्धा gopichandpadalkar यांनी करणार. तर या Maishal योजनेसाठी नेमकं योगदान कोण कोणी दिलं, तर तसं आंदोलन कोणकोणते झाले, तर vilasrav jagtap यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा आंदोलन झालं. नंतर पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार, निवृत्ती शिंदे या लोकांनी सुद्धा वेळोवेळी उमदीसारख्या, माडग्यासारख्या या लोकांना पाणी मिळावं म्हणून सुद्धा वेळोवेळी हे केलं. नंतर तुकाराम बाबा महाराज यांनी सुद्धा संघ ते विधान भवन एक पायदिंडी काढून सुद्धा अंकलगी येथे पाणी पोचावं म्हणून एक आंदोलन केलं, एक अनोखं आंदोलन केलं. वेगवेगळ्या नेत्यांनी नंतर gopichandpadalkar यांनी एक 72 कोटी निधी जर ह्याला पाण्यापासून वंचित होत, त्यामुळं या सिटीला सुद्धा शहराला एक 72 कोटी मिळवून दिले. तर मित्रांनो, जी आता योजना आहे तर योजनेला जो लाईट बिलचा 80% खर्च आहे ते आपलं राज्य सरकार भरत होतं अगोदर, आणि याचा बोजा वेळोवेळी शेतकरी टाळत होते की लाईट बिल या योजनेचं, त्यामुळं सरकारवर याचा बोजा वाढत होता. तर ही योजना लाईट बिल सरकार शेतकऱ्याकडून घ्यायचंच नाही म्हणून याच्यावरती म्हैसाळीतील जे 300 एकर गायरानची जमीन आहे तिथे सुद्धा सोलर बसवण्याचे काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे जो शेतकऱ्याला योजनेचे पैसे, Maishal सिंचन योजनेचे पैसे शेतकऱ्याला भरावे लागत होते ते सुद्धा आता इथून पुढे भरावं लागणार आहे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही मित्र आवडलीच असल्यास आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.